नमस्कार. जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. सावित्री शक्तीपीठ पुणे महाराष्ट्र. मी शीला जयकुमार चर्चन, परतवाडा. मैत्रिणींनो, आज मी आपणासमोर एक म्हणजे आगळा वेगळा विषय घेऊन आली आहे. पुस्तक का वाचावे? तर असं म्हणतात, वाचाल तर वाचाल. पुस्तक वाचल्याने काय क्रांती होते, पुस्तक वाचल्याने काय विचारात बदल होतात, हे आपल्याला इतिहासातले जर आपण एक एक दाखला जर घेतला तर आपल्याला दिसून येईल. त्यापैकी मी तुम्हाला सांगते आहे का महात्मा फुले हे फार मोठे क्रांतिकारक झाले. याला कारणीभूत एकमेव गोष्ट म्हणजे ती म्हणजे थॉमस पेन यांनी लिहिलेला राईट्स ऑफ मॅन नावाचं पुस्तक. या पुस्तकातूनच महात्मा फुले यांना प्रेरणा मिळाली आणि एवढा मोठा इतिहास घडवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वरत्न झाले. याचे मूळ कारण केळुसकर गुरुजी यांनी बाबासाहेब यांना त्यांच्या बालपणीच दिलेलं पुस्तक आणि ते पुस्तक होतं बुद्धचरित्र. त्यामुळे एवढी मोठी त्यांनी सुद्धा क्रांती केली. भगतसिंग यांना इंग्रजांनी फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. सकाळी फाशी देणार तर आदल्या रात्री भगतसिंग हे एक पुस्तक वाचत होते. त्यावेळी तिथल्या जेलरने भगतसिंगाला विचारले का तुला तर उद्या फाशी होणार, मग या पुस्तक वाचण्याचा काय उपयोग, काही तुला उपयोग तर होणार नाही ना? त्यावेळी भगतसिंग जेलरला म्हणाले, माझ्या वाचनातून अनेक भगतसिंग जन्माला येतील. भगतसिंग यांनी तुरुंगात असताना पुस्तक वाचावयास मिळावे यासाठी अन्नत्याग करून उपोषण सुद्धा केलं होतं. तर बघा मैत्रिणींनो, वाचन का वाचावं पुस्तक? तर वाचन हा शब्द कसा तयार झाला मी तुम्हाला सांगते. वाचन म्हणजे काय? वचन. वचन म्हणजे काय? शपथ. शपथ, श आणि पथ. श म्हणजे 100%, पथ म्हणजे मार्ग. म्हणजे यशस्वी यशाकडे जाणारा मार्ग हा 100%च सत्य आहे किंवा म्हणजे 100% यशाकडे जाणारा मार्ग म्हणजे वाचन असा त्याचा होतो. विश्वरत्न बाबासाहेबांनी पुस्तकासाठी राजगृह नावाचं एक घर बांधलं. त्यात हजारो पुस्तके होती. अब्राहम लिंकन हा तर पुस्तकवेडा माणूस होता. एकदा तर शेजाऱ्याकडून वाचायला पुस्तक आणले आणि ते पावसात भिजल्यामुळे त्या पुस्तकाची मजुरी म्हणून पुस्तक देणाऱ्याकडे त्यांनी काम केलं. नेपोलियन बोनापार्टने वाचलेल्या पुस्तकाची यादी आजही पॅरिसमध्ये वास्तुसंग्रहालयात आहे. तसंच अवंतिका हे एक पुस्तक असून लिहिणारी लेखिका तिचे नाव स्नेहलता दसनूरकर. तिचे पुस्तक मिळवण्यासाठी नंबर लावावा लागतो असं सुद्धा म्हणतात.
मराठीतील पद्मा गोळे नावाची लेखिका आहे. त्यांचा मृत्यू काही मिनिटावर असताना ओट्टा बसता येत नव्हतं, तरी त्यामुळे त्या झोपून शेवटी पुस्तकाची एक एक पानं फाडून पुस्तक वाचताना स्मरण पावल्या. आज भारतात सर्वात संपन्न जर कोणता धर्म असेल तर तो शीख धर्म, कारण शीख धर्माने ग्रंथाला गुरु मानून धर्मग्रंथाचा दर्जा दिला. तो गुरु ग्रंथ साहेब हा त्यांचा धर्मग्रंथ आहे. म्हणून मैत्रिणींनो, पुस्तकाने काय होते, वाचनाने काय होते, पुस्तक वाचल्याने आपल्या विचारात बदल होतात, आपल्याला वेगवेगळी माहिती मिळते आणि इतिहासातल्या अशा आदर्श व्यक्तींचा आपण आदर्श समोर ठेवून आपले विचार बदलतात, आपल्या हातून सत्कर्म होते, काहीतरी समाजासाठी आपण करावं हे जर करायचं असेल तर आपल्याला वाचनाची नितांत नितांत हे गरज आहे. म्हणून आज चला मग करूया आपण वाचनाची सवय. जय ज्योती, जय साई.